जिथे घटस्थापना करायची आहे ती जागा गंगाजल आणि पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि तिकडे चौरंग ठेवायचा. चौरंगावरती लाल, पिवळं, सफेद कोणतंही वस्त्र अंथरू शकता. त्यानंतर हळद आणि कुंकू मिक्स केलेले जे तांदूळ आहेत त्याने आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे. हळद कुंकू वाहून दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. अखंड दिवा या दिवशी तुम्हाला लावायचा आहे आणि तो 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. अखंड दिव्याचाही व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. एक ताम्हण घ्यायचं, त्याच्यावरती अशा पद्धतीचं एक टोपलं ठेवायचं. रानातून माती आणायची आणि ती माती अशा पद्धतीने ह्या टोपल्यामध्ये पेरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने मिक्स धान्य मी इकडे घेतलेले आहे. तुमच्याकडे जेही धान्य ह्याच्यामध्ये पेरलं जातं ते पेरून घ्यायचं. त्याच्यावरती पुन्हा थोडीशी माती टाकायची. त्यानंतर घटस्थापना करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा मातेचा एक घट लागतो. त्या घटात 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं. त्यासोबतच लाल रंगाचा हा रक्षासूत्र आहे ते बांधून घ्यायचं. हळदी कुंकू.